देवक काळजी रे 8. इवान अजून शॉकमध्ये होता की छबी माणसाची भाषा बोलू शकते आणि तेव्हाच त्याला अजून एक मोठा धक्का बसतो जेव्हा छबी स्त्रीचे रूप घेऊन त्याच्या समोर उभी होती. इवान आश्चर्यातून बाहेर येतो न येतो तिथे प्रिशा येते आणि त्यामुळे छबी तिथून पळून जाते. इवानला तिला थांबवायचा किंवा काही बोलून काही माहिती काढायचा त्याला काही पर्यायच मिळाला नाही. प्रिशा कॉफी घेऊन आली होती. इवान तिच्या हातातला कप घेत सोफ्यावर जाऊन बसतो. तो प्रिशाच घर नीट बघू लागतो. कुतूहल वाटून शेवटी तो प्रिशाला विचारतो, तुला प्राणी खूप आवडतात का? प्रिशा कपमधून एक घुट घेत मान हलवून होकार देते. छबी तुला खूप आवडते ना? इवान पुढे विचारतो. प्रिशा हसून म्हणते, का असं का वाटतं? तुला आवडते म्हणून तर तू तिला घेऊन फिरत असते सर्वांकडे, नाही का? इवानने आपले तर्क मांडले. प्रिशा त्याला बघत राहते. इवान आपल्या समोरचा कप घेतो आणि कॉफी हलवत विचारतो, कधीपासून आहे छबी तुझ्या सोबत? प्रिशा हसून त्याला म्हणते, खरं सांगू तर मला आठवत नाही. छबी माझ्या सोबत लहानपणापासून आहे. मी माझ्या आई बाबाला नाही पाहिले. मला आठवते तेव्हापासून छबीनीच माझ्या आई बाबाची जागा घेतली आहे. तीच आहे माझ्या आयुष्यात. बोलता बोलता प्रिशा हळवी झाली. तिला समजावून इवान निघतो. निघतानाही त्याची नजर छबीला शोधात होती, पण त्याला ती कुठेच आजूबाजूला दिसत नाही. शेवटी उशीर होईल म्हणून तो निघतो. रस्त्यात इवान स्वतःशीच विचार करू लागला, सर्वसाधारण मांजर इतके वर्ष जगते? नक्कीच नाही. छबी नक्कीच सर्वसाधारण मांजर नाही आहे. ह्याची जाणीव होताच इवान कचकन ब्रेक मारतो आणि गाडी थांबवतो. त्याला अस्वस्थता जाणवत होती. त्याला आता पूर्णपणे खात्री पटली होती, छबी वेगळी होती. तिचे असे त्याच्या समोर येणे नक्कीच तिच्या जवळ काही महत्वाचे कारण असणार त्याच्या समोर येण्याचे. त्याला काही सांगायचे होते, पण काय? छबीला काय बोलायचे होते? ती कोण आहे? इवान आपल्या विचारातच घरी पोचतो. त्याच्या डोक्यात आता फक्त एकच विचार होता आणि तो म्हणजे त्याला छबीशी बोलायचं होत. त्याच्या नकळत त्यांनी प्रिशाला फोन लावला. हॅलो. तिकडून आवाज येतो तेव्हा तो भानावर येऊन म्हणतो, हे हाय, मी ते. इवानला प्रिशाशी काय बोलायचं होत काही आठवत नव्हतं. त्याला पुढून तीच प्रश्न विचारते, पोचले का तुम्ही?
हा हो. इवान होकार देतो आणि लगेच फोन कट करतो आणि स्वतःशी विचार करतो, मी काय बावळट आहे, प्रिशाला काय म्हणणार होतो? मला छबीशी बोलायचं. इवान स्वतःशीच आपल्या बावटपणावर हसतो. रात्र ह्याच विचारात जाते की छबीला त्याला काय सांगायचं. छबी कशी काय माणसांची भाषा बोलू शकते. इवान दुसऱ्या दिवशी सकाळी कॉलेजला पोहोचतो. त्याची नजर सर्वत्र प्रिशा आणि छबीला शोधात होती. त्यांच्या क्लासमध्ये कितीतरी वेळा डोकावून झाले. शेवटी त्याला असं वेळोवेळी क्लासमध्ये येऊन बघताना बघून मेहेर त्याला म्हणते, भाई, आम्ही इकडे आहोत. इवान ओशाळून त्यांना स्माईल देतो आणि काही नाही म्हणतो. शेवटी तो जाऊन कॅन्टीनला बसतो. लेक्चरला जाऊन बसण्यात काही अर्थच नव्हता, लक्ष कुठे लागणार होते त्याचे. कॅन्टीनला इवान स्वतःच्याच विचारात होता. त्याच्या टेबलेवर एक मुलगी येऊन बसते, पण इवानच लक्ष नव्हतं. बऱ्याच वेळाने ती म्हणते, हाय. इवान वर बघतो, त्याला झटका बसतो. तू कॉलेजमध्ये ह्या रूपात? इवान स्वतःला त्या झटक्यातून सावरत विचारतो. मला वाटलं तुला मला बरंच काही विचारायचं असेल, बोलायचं असेल. मग मांजरीच्या रूपात बोलत बसशील तर लोक वेडे समजतील ना तुला, म्हणून मी ह्याच रूपात तुझ्या समोर यायचं ठरवलं. पण तू कसं? प्रिशा कुठे आहे? आणि छबी हसते, मला शोधत बसली असेल कुठे, तू नको काळजी करू. नाही कळणार तिला मी इथे तुझ्या सोबत आहे. इवान डोळे मोठे करून तिला बघतो. म्हणजे ती तू जे नेहमी गायब व्हायची आणि तिला सापडत नाहीस, तू ह्या रूपात असतेस म्हणून. छबी खट्याळपणे हसून त्याला स्माईल देते आणि तिचे ते हिरवे डोळे चमकतात. तितक्यात प्रिशा आली, बरीच दमली होती. इवान, ती श्वास घेत म्हणते, छबीला पाहिलं का? इवान एक कटाक्ष छबीवर टाकतो. ती अजूनही हसत होती. मग प्रिशाकडे बघून तिला नकारार्थी मान हलवून सांगतो. प्रिशा त्याला सॉरी, तुम्ही बिझी आहात ना असं म्हणून परत छबीला शोधायला निघते. इवान परत रागानी छबीला बघतो, का त्रास देतेस तिला असं? तिच्या समोर का येत नाही ह्या रूपात? तिलाही आनंद होईल ना एक चांगली मैत्रीण मिळाली म्हणून. छबी त्याच्याकडे हो का असं बघते, मग आपली कॉफी घेते. इवान डोळे मोठे करून तिला बघत राहतो. ती एक मांजर आहे आणि ती कॉफी घेत आहे. त्याला शॉक वर शॉक मिळत होते. आज बहुतेक शॉक डे होता त्याच्यासाठी आणि अजून तर छबीने बोलायला सुरुवातही केली नव्हती. कॉफीच्या कपमधून इवानकडे बघत ती म्हणते, आता विचारणार आहेस का? हा. इवान तिला बघतो आणि मग नीट बसत म्हणतो, तू माझ्यासाठी एक खूप मोठं रहस्य आहेस. मला सांग, तू मांजर आहेस ना?
की माणूस? तू हे रूप कसं बदलू शकतेस? छबी हसून त्याला बघत म्हणते, तू कोण आहेस? तू पण तर रूप बदलू शकतोस. तू कोण आहेस, इरिक की इवान? इरिक. तुझा प्राणी अवतार आहे ना, त्याच नाव इरिक आहे. छबी त्याला बघते. इवान जरा घाबरतो. त्याच प्राण्यात रूपांतर होतं हे अजून त्याच्या घरच्यांना माहीत नव्हतं, पण छबीला माहीत होत आणि त्या प्राण्याचं नाव ही तिला माहीत होतं. कसं? अजून एक प्रश्न निर्माण झाला त्याच्या डोक्यात. छबी त्याच्याकडे बघत त्याचे भाव टिपत होती. ती त्याला पुढे म्हणते, तुझ्या मनातल्या ब्याच प्रश्नांची उत्तर आज देण्याचा मी प्रयत्न करेल. इवान थ्यू असन नजरेने बघतो. इवान, तू तसं आत्ता खूप लहान आहेस, पण तुझ्या आत्तापर्यंतच्या आयुष्याचं ज्ञान जमवून मी सांगते ते ऐकशील तर नक्कीच कळेल मी काय सांगत आहे. म्हणजे मेंटल एजची गोष्ट करत आहे मी. मनाच्या डोळ्यांनी मी सांगते ते बघ आणि समजण्याचा प्रयत्न कर. इवान लक्ष देऊन ऐकत होता. त्याच्या शरीराचं सर्व रक्त एकवटलं होत त्याच्या कानात. आता छबी खूप काही महत्वाचं त्याला सांगणार होती. इवान, आपण समजतो आपल्याला सर्व माहीत आहे, पण ह्या ब्रह्मांडात अशा ब्याच गोष्टी आहेत जिथपर्यंत आपण पोहोचूही शकलो नाही आहोत. तू आज ज्या दुनियेत आहेस त्या दुनियेच्या पलीकडे कितीतरी विश्व आहेत. काही जीवन देणारे, स्वप्न दाखवणारे, जगायला भाग पडणारे, तर काही भुकेली, वाईट खुंखार. आपण कोण आहोत? आपलं काम काय? इवान माहीत नाही असं तिला बघतो. छबी त्याला स्माईल देत म्हणते, इवान, तू ह्या जगातला भाग आहेस, पण तू ह्या जगाचा भाग होण्यासाठी जन्माला आला नाहीस. काय म्हणजे? छबी सांगते असन त्याला बघते. इवान, ह्या पृथ्वीपासून लांब, बराच लांब एक विश्व आहे, एक जग आहे, एक अशी दुनिया जिथे जगण्याची आशा आहे ज्याचं नाव इस्लीन आहे. तू आणि मी त्या दुनियेतले आहोत. काय? इवान उठून उभा राहतो. छबी त्याला बस म्हणते, अजून तर मी तुला नीट सांगायला सुरुवातही केली नाही आहे. इवान एक मोठा आवंढा गिळत खुर्ची समोर घेऊन बसतो आणि तो एकटक छबीला बघत बसतो. आपण आपल्या आतल्या जनावराला कधीच मारू नाही शकत इवान, फक्त त्याच्यावर उठू शकतो. इरिक तुझं वाईट रूप आहे असं तुला वाटतं कारण तू फक्त आपल्या संकुचित मर्यादित विचारांनी त्याच्याकडे बघतोस. इस्लीनवर प्रत्येकाचे दोन अवतार आहेत.
जस माझं मनुष्य आणि मांजर आहे तसं तुझं इवान आणि इरिक आहे. छबी काही वेळ इवानला तिने बोललेले सत्य पचवण्यासाठी थांबते. चल, मी मान्य केलं तू बोलतेस ते सर्व सत्य आहे, पण मग मी इथे का? तू इथे का? इस्लीनवर का नाही आहोत आपण? मी इथे का आलो? प्रत्येकाच्या आयुष्याच एक उद्देश असतो, तुलाही तुझ्या आयुष्याच उद्देश पूर्ण करायचा आहे. पण काय आहे माझ्या आयुष्याचा उद्देश? इस्लीनला विरिंचीने बनवले आहे. कोण? विनरिंची? इवान प्रश्नार्थी बघतो. छबी काही विचार करून त्याला म्हणते, इस्लीनवरचे देव ज्यांनी इस्लीनचे निराळे जग बनवले. इस्लीनच्या दुनियेतले त्रिदेव म्हणजे विरिंची, शुलिन आणि अभू. अभू? इवान मोठ्याने ते नाव ऐकून हसू लागतो. स्वतःचे नाव ऐकून एवढे हसू येतन्य? छबी त्याला खट्याळपणे म्हणते. इवान परत शॉकमध्ये तिला बघतो. मी अभू? काय? इस्लीनचा तू देव आहेस इवान. काय? नाही, नाही, नाही. मी देव? काहीही काय? छबी त्याचा हात हातात घेत त्याला बघते. इवान, देव म्हणजे काय? एक चांगली एनर्जी. हे अनंत ब्रह्मांड आहे, ह्यात सर्व काही एक व्हायब्रेशन आहे, एक एनर्जी आहे. आपण सर्व एनर्जी आहोत. छबी आता अध्यात्माचं बोलत होती आणि आता सायन्स बोलत होती. दर 2 मिनिटाला ती इवानला शॉक देत होती. जसं मी आधी बोलले होते इवान, अशा खूप साया गोष्टी आहेत ज्या आपल्याला माहीत नाही. खूप दुनिया आहेत ह्या पृथ्वीच्या पलीकडे. तू मला विचारलं होतंस ना तू इथे का आलास? मी इथे का आली? इवान हो हो असं तिला बघतो. इवान, मी इथे तुझ्यासाठी आली आहे. तू अजूनही पृथ्वीवरच्या तुझ्या ह्या रूपात लहान आहेस, पण तू विचार करू लागला आहेस आणि तुला तुझं सत्य समजावण्यासाठी, तुला स्वतःला जाण्यासाठी मी इथे पाठवली गेली आहे. तुला मदत करायला, तुला प्रोटेक्ट करायला. प्रोटेक्ट करायला? कशासाठी? कोणापासून? छबी आता गंभीर झाली होती. इवान, जसं इस्लीन आहे तसेच अजून खूप दुनिया आहे. काही चांगल्या तर काही वाईट. इस्लीनवर अजूनही शांती आणि प्रेम स्थापित आहे, पण अशीच एक दुनिया झेन म्हणजे स्वप्नांची दुनिया. तीही कधी इस्लीनप्रमाणे सुरेख, सुंदर, आशावादी अशी दुनिया होती, पण तिथल्या गोष्टी बदलल्या. कार्मिलाचा जन्म झाला आणि फक्त पृथ्वीवरच नाही तर झेनवरही तिने आपल्या काळ्या जादूनी, वाईट दृष्टींनी आणि वाईट एनर्जीनी उद्ध्वस्त केले.
झेन आता फक्त एक काळी दुनिया बनून राहील आहे आणि कार्मिला पृथ्वीला पण तशीच दुनिया बनवू इच्छित आहे. कार्मिला कोण? इवानला ह्यातलं काहीच माहीत नव्हतं. ती झेनवरून इथे बोलावली गेली होती मदतीसाठी. तो निर्णय चुकीचाच होता, पण अजूनही त्या चुकीची माणुसकीला परतफेड करावी लागणार आहे. ज्याप्रमाणे इस्लीनवर दोन अवतार आहेत, एक मनुष्य आणि एक प्राणी, तसाच झेनवरही प्रत्येकाचे दोन अवतार आहेत आणि ते म्हणजे वनस्पती आणि असुर. असुर म्हणजे राक्षसी, इवान घाबरून म्हणाला. छबी मान हलवून त्याला होकार देते. मग कुठे आहे कार्मिला आता? छबी इवानला कार्मिला आणि भोसले घराण्याचा सर्व इतिहास सांगते. कार्मिलाचा जन्म जरी भोसलेशी लढायला झाला होता तरी तिला कोणी हरवू नाही शकलं आणि ती अजूनही परत नाही गेली. पण मग आता तर ती मेली ना? कार्मिलाच वनस्पती अवतार म्हणजे वडाचं झाड आहे. ज्याप्रमाणे वडाचं झाड हजारो वर्ष जगते तसंच कार्मिला हजारो वर्ष जगणार आहे. आणि तुला नाही सांगितलं मी, ती झेनवरची सर्वात शक्तिशाली असुर आहे. म्हणजे चेटकीण म्हणायचं ना तुला? नाही, ती चेटकीण नाही. चेटकीण तरी सात घर माफ करते इवान, पण ही त्याच घरावर हल्ला करते जिनी तिला आपलं मानलं. ती भोसलेंची सून होती एकेकाळी, पण आता तिला कैद केलं आहे ना? आता पृथ्वी सुरक्षित आहे ना? इवान सुटकेचा श्वास सोडतो, पण छबी त्याला नकारार्थी मान हलवून म्हणते, तिचे परत येण्याचे बरेच मार्ग आहेत इवान. ती परत येण्याच्या आधी तू तयार असला पाहिजे तिच्याशी लढायला. मी कसा लढणार तिच्याशी? माझ्याकडे कोणती पावर आहे? छबी त्याच्या प्रश्नावर हसते, कोणती पावर हे तू विचारतोस? इवान, तुझ्याकडे ह्या जगातली सर्वात शक्तिशाली शक्ती आहे. तुला फक्त तिला ओळखण्याची गरज आहे. हो, ते मी कसं ओळखू? आत्मचिंतन कर, मनन कर, तुला मार्ग सापडेल. आणि हा स्वतःचा राग करून घेऊ नकोस आता, स्वतःला स्वीकार. तू कोणाच वाईट नाही करू शकत इवान, कारण तू तसं बनलाच नाही आहेस. तू चांगला आहेस. स्वतःला शोध, समज. तेच तर कळत नाही आहे ना, कसं करू? छबी उठून जाऊ लागते. मला निघायला हवं, प्रिशा बराच वेळ मला शोधत आहे. तेवढे बोलून ती वॉशरूमकडे जाते. प्रिशा तिथे येते, खूप दमलेली होती. इवान काय झालं असं तिला बघतो. छबी नाही सापडत आहे. बोलता बोलता तिचे डोळे पाणावले. अगं असेल इकडेच कुठेतरी, तू नको काळजी करू, इवान वॉशरूमकडे बघत तिला बोलतो. प्रिशा आपले डोळे पुसत म्हणते, कुठे गेली काय माहीत, मी कधीपासून शोधत आहे तिला.
इवान प्रिशाच्या जवळ जातो आणि तिच्या खांद्यावर हात ठेवायला घाबरतो, पण त्याला छबीच वाक्य आठवतं, तू कोणाचं वाईट नाही करू शकत. तसा तो स्वतःशी हसतो आणि प्रिशाला जवळ घेत तिला धीर देतो. तिकडून म्याऊ असा आवाज येतो आणि इवान त्या दिशेने बघतो तर छबी आली होती मांजरीच्या रूपात. आपले हिरवे डोळे मिचकावत ती प्रिशाच्या कुशीत शिरते. तिला बघून प्रिशाला इतका आनंद झाला आणि ते बघून इवानही खुश झाला. बॅड छबी, कुठे गेली होतीस? प्रिशाला किती काळजी वाटत होती. इवान खोट खोट तिला ओरडतो आणि छबी पण त्याला डोळे मिचकावून पंजा मारत परत म्याऊ करते. हिला मी नाही आवडत यार. इवान तिच्या पंजाचा मार सहन करत प्रिशाला सांगतो. तसं छबी परत डोळे मिचकावत त्याला बघते आणि तोही खट्याळ स्माईल देतो तिला. तिघे आनंदात कॅन्टीनमध्ये मस्ती करतात. आज ब्याच दिवसांनी इवान बेफिकीर होऊन मज्जा करत होता. त्याला असं रिलॅक्स बघून छबीला मनातून छान वाटत होते आणि ती त्याच्या कामी आली म्हणून तीही खुश होती.